मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आता फारसं राजकारण होताना दिसून येत नाही. याचं कारण असं की मराठी टक्का जो आहे तो मुंबईतला कमी होऊन तो मुंबईच्या पलीकडे गेला. कल्याण, डोंबिवली, इकडे वसई, विरार, पालघर या दिशेने गेले, जिकडे जागा मिळेल कमी दरामध्ये. तर मग असं सगळं असताना उत्तर भारतीयांची मतं आणि इतर समाजाची मतं, गुजराती, तेलुगू, तमिळ, वेगवेगळ्या भाषेंची, ज्याला आपण कॉस्मोपॉलिटन महानगर मुंबई म्हणतो, तर त्याचा प्रभाव या निवडणुकीमध्ये किती राहील विस्तारानं सांगा.
मराठी मुंबईच्या बाहेर गेलाय हा एक वस्तुस्थिती आहे, पण आजही मुंबईमध्ये जो मतदारांचा, मराठी मतदारांचा जो टक्का आहे तो सर्वात जास्त आहे, तर त्याला कोणी निग्लेक्ट करू शकत नाही आणि आतापर्यंत कोणी केलेलं नाही.
बरोबर. नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत माझे मित्र, ज्येष्ठ पत्रकार आणि नवभारत टाइम्सचे राजकीय संपादक अभिमन्यू शितोळे. मुंबईच्या सहा लोकसभा मतदार संघामध्ये राजकीय, जातीय आणि धार्मिक समीकरणं नेमकी कशी असतील आणि ती कोणत्या पक्षाच्या बाजूनं या सगळ्या समाज घटकातून मतं वळू शकतील आणि त्यांचं विजयाचं गणित किती निश्चित करू शकतील, या संदर्भातलं मला विश्लेषण जाणून घ्यायचं आहे. अभिमन्यू शितोळे यांच्याकडून खूप स्वागत आहे Max Maharashtra मध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
उत्तर भारतीयांची संख्या आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणात मुंबईमध्ये आहे. मराठी अस्मितेच्या नावावर जे जे म्हणून काही पक्ष राजकारण करत होते, मनसे जास्त आणि आपल्या भूमिकेमध्ये थोडासा समंजसपणा आणला, सर्व समावेशक आपली भूमिका करून घेतली ती उद्धव ठाकरेंनी, आणि आता तर बरीच त्यांची भूमिका ही सर्वसमावेशक आपल्याला पाहायला मिळते. पण मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर आता फारसं राजकारण होताना दिसून येत नाही. याचं कारण असं की मराठी टक्का जो आहे तो मुंबईतला कमी होऊन तो मुंबईच्या पलीकडे गेला. कल्याण, डोंबिवली, इकडे वसई, विरार, पालघर या दिशेने गेले, जिकडे जागा मिळेल कमी दरामध्ये. तर मग असं सगळं असताना उत्तर भारतीयांची मतं आणि इतर समाजाची मतं, गुजराती, तेलुगू, तमिळ, वेगवेगळ्या भाषेंची, ज्याला आपण कॉस्मोपॉलिटन महानगर मुंबई म्हणतो, तर त्याचा प्रभाव या निवडणुकीमध्ये किती राहील विस्तारानं सांगा.
मला असं वाटतंय की हे हा जो प्रश्न आहे की मराठी मुंबईच्या बाहेर गेलाय हा एक वस्तुस्थिती आहे, पण आजही मुंबईमध्ये जो मतदारांचा, मराठी मतदारांचा जो टक्का आहे तो सर्वात जास्त आहे, तर त्याला कोणी निग्लेक्ट करू शकत नाही आणि आतापर्यंत कोणी केलेलं नाही.
बरोबर.
कारण आता तुम्ही बघाल की मुंबईमध्ये जे सहा लोकसभा सीट आहेत आपली, त्याच्यात एकही असा निर्वाचन आपला मतदार क्षेत्र नाही आहे, मतदारसंघ नाही आहे ज्याता ज्याच्यात उत्तर भारतीय किंवा मुस्लिम कॅन्डिडेट कोणी दिलेला आहे, चाहे ते काँग्रेसचा पक्ष असो, चाहे आपला शिवसेना युबीटीचा असो, चाहे शिंदेचा पक्ष असो, चाहे bjp असो, चाहे राष्ट्रवादीचे दोन्ही गटांपैकी कोणी एक असो, तर उत्तर भारतीय आणि मुस्लिमांना हा पहिला असा निवडणूक आहे मुंबईचा, त्याच्यात हे दोन्ही जे मोठे मत मतदार ज्यांचा आपण वर्ग म्हणतो त्यांना उमेदवारी मिळाली नाही. याच्यामुळे एक स्वाभाविकपणे एक थोडंसं या दोन्ही समाजामध्ये नाराजी आहे. मुस्लिमांची नाराजी तर किती वेळा उफळून आलेली आहे आणि काँग्रेसचे जे मुस्लिमचे मुसलमानांचे मोठे नेते होते आहेत आता नसीम खान, त्यांनी याच्यावरती ओपनली खुले तो खुलेप्रमाणे ते सगळं त्यांनी सांगितलं आहे आणि त्या आपला रोष व्यक्त केलेला आहे. पण उत्तर भारतीयांमध्ये अजून ती जी नाराजगी आहे ती त्याप्रमाणे बाहेर आलेली नाही. पण माझं असं, मी जेव्हा फील्डमध्ये जातो तेव्हा माझं असं विश्लेषण आहे की या याला घेऊन उमेदवारी न मिळाल्यामुळे काही प्रमाणात ते हिंदी भाषी उत्तर भारतीय समाज आहे त्याच्यात एक नाराजी आहे, स्वाभाविकपणे आहे. लोकांना असं वाटतंय की bjp ला वोट पाहिजे फक्त उत्तर भारतीय हिंदी भाषी समाजात, त्यांना उमेदवारी द्यायला नको. मागच्या वेळेला जेव्हा इलेक्शन झाला त्यावेळेला विद्या ठाकूर म्हणून एक bjp चे कॅन्डिडेट होते, त्यांना निवडून आलेली बाई ती, त्यांना त्यांनी राज्यमंत्री केलं, पण त्यांना पण कॅबिनेट मंत्री केलं नाही. जेव्हा काँग्रेसचं सरकार या राज्यात होतं त्यावेळेला काँग्रेसनी कॅबिनेट मंत्रीपद पण दिले, मुंबईला महापौर पण दिलं, मुंबईचा काँग्रेसचा अध्यक्ष उत्तर भारतीय होता. तर ही जी एक परंपरा आहे ते राम मनोहर त्रिपाठीपासून मग आर आर सिंग मुंबईचे महापौर झाले, चंद्रकांत त्रिपाठी मंत्री झाले, मग कृपाशंकर सिंग मंत्री झाले. आता तसं कोण उत्तर भारतीय चेहरा या मुंबईमध्ये नेता म्हणून दिसत नाही. bjp मध्ये जे नेते आहेत, जे हिंदी भाषी उत्तर भारतीयांचे नेते आहेत, ते आपल्या परीने प्रयत्न करत असतील, पण त्यांची आवाज त्यांच्या जो पार्टीचा जो संघटन आहे, पक्षाचा जो संघटन आहे, त्याच्यात जेवढं दमदारीने दिसायला पाहिजे किंवा ऐक ऐकलं गेलं पाहिजे तेवढं ऐक ऐकलं गे जात नाही किंवा ते तेवढ्या दमदारीने दमदाटीने बोलत नाही. राहिला प्रश्न आता raj thackerayला बरोबर घ्यायचं, तर raj thackerayला जेव्हा त्यांनी बरोबर घ्यायची bjpच्या नेतृत्वाने एक तयारी दर्शवली, त्यावेळेला उत्तर भारतीय समाजमध्ये स्वाभाविकपणे एक स्वयंस्फूर्त प्रतिक्रिया आली की raj thackeray जे नेहमी उत्तर भारतीयांच्या विरोधात बोलतात, तो ते लॉजिकल बोलतात की त्यांचे जे मुद्दे आहेत ते बरोबर आहे की ते सम समाजाला पटणारे आहे नाही ते गोष्ट वेगळी आहे की जे raj thackeray म्हणतात की त्या परत जे दुसरे राज्य आहेत त्यांचा विकास झाला पाहिजे, तिकडनं लोक इकडे नाही आलं पाहिजे, ते सर्व ठीक आहे. पण ज्या जो घटना झाली रेल्वेच्या प्र परीक्षार्थ्यांच्या ॲडमिशनच्या वेळेला, ती सगळी परिस्थिती एकूण लोकांना असं वाटलं की आपल्याला कुठेतरी अडगळीत टाकलंय, कुठेतरी साईडलाईन केलं गेलंय आणि आपल्याला तेच आहे. तर त्याचं एक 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 स्वाभाविक राग लोकांमध्ये, उत्तर भारतीय मतदान मतदातांमध्ये आहे. पण प्रश्न असा आहे की आता त्यांच्याकडे विकल्प काय आहे, हा मोठा मुद्दा आहे. उत्तर भारतीय हिंदी भाषी मतदाता परंपरेने आत्तापर्यंत काँग्रेसच्या बरोबर होता. आता काँग्रेसमध्येच ताकद नाही बसली, तो जाणार कुठे? तर तो विकल्प शोधतोय. आता जर ह्या इलेक्शनमध्ये त्याला एखादा विकल्प मिळाला पक्षाच्या वतीने तर ठीक आहे, जे परिस्थिती आहे सगळ्यांसमोर आहे, पण एखादा उमेदवारच्या वतीने जे मिळाला की जो उमेदवार हिंदी भाषी किंवा उत्तर भारतीय मतदाता आहे त्यांच्याबरोबर त्याचा रॅपो कसा आहे, मग तो कुठल्याही पक्षाचा असू दो, त्याच्या त्याच्या बाजूने तो टिल्ट होऊ शकतो.
उत्तर भारतीयांची मतसंख्या किती आहे? किती वोटर आहेत? किती टक्के उत्तर भारतीय असतील आता मुंबईमध्ये?
मला वाटतं की मुंबईमध्ये उत्तर भारतीयांची मतसंख्या सोळा सतरा टक्के असेल, मेजर आहे सोळा.
आणि खूप मेजर आहे ती. मुस्लिमांची पंचवीस टक्के तर साऊथ मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळते.
नाही, मी असं एकूण सीट वाईज त्याचं वर्गीकरण करत नाही.
एक साधारणतः मुस्लिम समाज आपल्या मुंबईमध्ये किती असेल जो लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदान करतो?
नाही, आता मी तुम्हाला सांगतो, जसं तुम्ही सुरुवातीला सांगितलं की आता मुंबईच्या जे सहा लोकसभा सीट आहेत त्याच्या उत्तर पश्चिम आहे. उत्तर पश्चिम मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्तर भारतीय आहेत, हिंदी भाषी आहेत. उत्तर मध्यची जी सीट आहे त्याच्यामध्ये पाच साडेपाच लाख, चार चार साडेचार लाख वोट मुस्लिम मुस्लिम लोकांचे आहेत. असंच तुम्ही जर बघितलं तर हे जे दोन तीन जे सीट आहे तिथे deciding factor north Indian Muslims आणि नॉर्थ इंडियन हिंदू किंवा उत्तर भारतीय ते आहेत. आता मुसलमानमध्ये तसं गेलं तर नॉर्थ इंडियनचे जे नॉर्थ म्हणजे उत्तर भारतातले मुसलमान आहे ते किती आहे ते अजून मोजावं लागेल, कारण आपण एकूण मुस्लिम वोटर मोजतो त्याच्यात महाराष्ट्रीयन मुसलमान पण आहे, त्याच्यात पश्चिम बंगालमधले आले आलेले मुसलमान पण आहे, त्याच्यात इतर प्रदेशांमधलं आलेले मुसलमान पण आहे, पण जे हिंदी पट्टा आहे त्याच्यातले मुसलमान किती आहे ते काढणं थोडंसं या आहे.
बरं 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 काही गोष्टींचं तर म्हणजे काही डाटा आपल्याकडे उपलब्ध आहे.
हां, नाही
पण मुद्दा असा आहे की उत्तर भारतीय मतांवर प्रभाव कोणाचा होता मुंबईमध्ये? तर आपण पाहिलं की काँग्रेसचा आणि केवळ काँग्रेसचा होता.
होता, बरोबर आहे,
कारण शिवसेना आणि नंतरची Maharashtra नवनिर्माण सेना ही केवळ मराठी माणसाच्याच मतावरती राजकारण करत होती.
मग बरोबर आहे,
नंतरच्या काळामध्ये त्यांना असं लक्षात आलं की उत्तर भारतीयांच्या मतांनी सुद्धा आपलं राजकारण बिघडू शकतं, म्हणून आपल्या राजकारणात आगामी दिवसांमध्ये भविष्यात आपण काही बदल केले पाहिजे, तशी वाटचाल केली पाहिजे. हा काळ असेल साधारणतः दहा एक वर्षापूर्वीचा सुद्धा आहे.
बरोबर आहे,
मग नंतर उत्तर भारतीयांची मतं म्हणजे उत्तर भारतीयच मुळात raj thackerayंच्या विरोधात गेले त्यांच्या दोन हजार आठ आणि नऊच्या आंदोलनामुळे. पण ही जी स्पेस आहे मुळात अभिमन्यू, ही शोधली भाजपनी, कारण भाजपकडे मराठी टक्का नव्हता, मराठी अस्मिता हा काही त्यांचा मुद्दा नव्हता, तो मुद्दा त्यांच्या मित्रपक्षाचा होता.
हा
आणि या मतांच्या बाबतचा अत्यंत गांभीर्यानं विचार हा भाजपनं केला आणि त्यांनी असे काही चांगले नेते, भले त्यांना उत्तर भारतीय महासंघाचं अध्यक्ष बनवलं असेल, चित्रपट महासंघाचं अध्यक्ष बनवलं असेल, हिंदी उर्दू अकादमी असेल, त्यात त्यांना सरकार आल्यानंतर त्यांचा समावेश करून घेण्यात आला. तर असे बडे नेते ज्यांची आर्थिक क्षमता सुद्धा चांगली आहे, त्यावर भाजपनं आपला डोळा ठेवला, रणनीती तयार केली आणि त्यांना जोडून घेण्यात आलं. हे तू मान्य करतोस? एक मुद्दा, एक मुद्दा.
नाही, बरोबर आहे,
आणि दुसरं म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये जो योगीच्या रूपानं भाजपची जी काही ताकद वाढली, सरकार आलं दुसऱ्यांदा सुद्धा, आणि दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भरघोस मतदान झालं, त्यामुळे त्यां दोन हजार चौदा मध्ये मोदींचं सरकार आलं, त्यात युपीचा खूप मोठा वाटा आहे, अर्थात Maharashtra चा आहेच, म्हणून Maharashtra वर त्यांनी लक्ष केंद्रित केलं.
बरोबर आहे. हा
हे मला विस्तारानं समजून सांग की आज जो उत्तर भारतीय मुस्लिम असेल, हिंदू असेल, आणखी वेगवेगळ्या जातीपंथाचा असेल, तो मुंबईत राहतो, तो मोदींपासून दुरावला का, तो भाजपपासून दुरावला का? जर तो दुरावला असेल तर तो काँग्रेसला rahul gandhiच्या नावावर महाविकास आघाडीला मतदान करू शकतो.
नाही, मी काय म्हणतो की हे बरोबर आहे की आज जो हिंदी भाषी उत्तर भारतीय मतदाता आहे तो मोठ्या संख्येने, मोठ्या म्हणजे फार मोठ्या संख्येने bjp बरोबर गेलेला आहे. पण bjpने तो गॅप भरून काढला. का काढला की दोन हजार चौदाच्या मोदी आल्यानंतर तो गॅप भरला गेला आहे. दोन हजार चौदाला जेव्हा मोदी आले सत्तेत, त्याच्यानंतर युपीमध्ये सरकार झाली, तर उत्तर भारतला जो पट्टा आहे त्याच्यात झाले, आणि त्याच्यानंतर एक मोर्ची बांधणी अशी झाली की त्या प्रदेश, त्या राज्यातले मोठे नेते येऊन त्यांनी इथे पक्षाला बांधणीला कामाला लावलं. इथे जे पार्टीमध्ये काँग्रेसमध्ये जे आधी होते उत्तर भारतीय हिंदी भाषेचे मोठे नेते, ते bjpने आपल्या पक्षात घेतले आणि त्यांच्याबरोबर त्यांचा एक मोठा समर्थक वर्ग जो काँग्रेसमध्ये राहताना त्यांनी तयार केला तो पण bjpमध्ये गेला. तर bjpला एक रेडीमेड मतदार मिळाला आहे त्याच्यात मत. आणि त्या आता फक्त मी उत्तर प्रदेशची नाही गोष्ट करत, उत्तराखंडचे लोक इथे आहेत. आता उत्तराखंडचा जेव्हा राज्यपाल इथे होते कोश्यारीजी, त्यावेळेला किती कार्यक्रम झाले, त्यांचे उत्तराखंडचे लोक आजही येतात. धामी परवा वसई विरारला येऊन गेले.
पुष्कर धामी,
आणि याचं असं जे हे फक्त फक्त त्यांनी उत्तर भारतीय किंवा हिंदी भाषी ह्या मतांसाठी नाही केलं, त्यांच्याकडे ज्या ज्या राज्यात त्यांचे जे मोठे नेते होते त्यांच्या मोठ्या नेत्यांना मुंबईमध्ये आणलं, त्या व मग ते कन्नड कर्नाटकाचे असलो, तमिळचे असू दे, त्या लोकांनी आपल्या हा गोव्याचे त्या लोकांनी ह्या इथे येऊन आपल्या भाषेमध्ये आपल्या लोकांशी जेव्हा संवाद स्थापित करायला सुरुवात केली, त्याचा फरक एक bjpला मिळाला.
इव्हन प्रमोद सावंत गोव्याचे मुख्यमंत्री.
इतर पक्षांनी त्याकडे लक्ष दिलं नाही असं नाही, इतर पक्षांनी पण लक्ष दिलं. तुला आठवत असेल की उद्धव ठाकरेंनी एक मोहीम सुरू केलेली मी मुंबईकर. ती मी मुंबईकर मोहीम काय होती? ती मी मुंबईकर मोहीम होती की इतर मराठीपेक्षा इतर जे लोक मुंबईमध्ये राहतात ते सगळे मुंबईकर. ते का कशासाठी सुरू केली होती की जे मराठी मराठी मराठीचा जो एक आहे की त्यांना असं लक्षात आलं होतं की आपण फक्त मराठी मराठी करून चालतोय, आपल्याला जेवढं अपेक्षित आहे तेवढं मिळत नाही आहे तिकडनं, कारण मराठी मतदार आहे तो B J P B J P N C P Congress आणि शिवसेना या चार पार्टीमध्ये विभक्त होता. उत्तर भारतीय फक्त काँग्रेसमध्ये एकमुष्ट होता. तर ते काँग्रेसकडनं आपल्या युती का युतीचा काळ होता, त्यावेळेला आपल्याकडे खेचायला त्यांनी महा मी मुंबईकर जशी शिवशक्ती भीमशक्तीची संकल्पना होती तशीच संकल्पना मी मुंबईकरची होती उद्धव ठाकरेंची त्यावेळेला. मग काही गोष्टी त्याच्यात झाली, मग तो किती त्याला जेव जेवढं यश मिळायला पाहिजे होतं तेवढं नाही मिळालं, पण ती संकल्पना खरोखरच चांगली होती आणि जी ती त्यावेळेला जर फुल फ्लॅश ताकदीने राबवली गेली असती तर आज उद्धव ठाकरेंबरोबर मोठा हिंदीभाषी उत्तर भारतीय जो मतदारांचा चंक होता तो आपल्याला दिसला हो दिसला असता. आत्ता पण तुम्ही बघाल की या सगळ्या प्रकरणामध्ये आता उत्तर जे हे निवडणुकीचा काल चालू आहे त्या काळात पण uddhav thackeray उत्तर भारतीयांमध्ये पण गेले, मुस्लिमांमध्ये पण जात आहेत. तर उत्तर भारतीय म्हणजे उद्धव ठाकरेंचा जो कॉन्सेप्ट होता तो सुरुवातीपासून तोच आहे की लिबरल राहायचं आणि सगळ्यांना बरोबर घ्यायचं. पण बाळासाहेबांनी जे वलय तयार केलं होतं कट्टर हिंदुत्वाचा, तो बाळासाहेब असेपर्यंत हळूहळू हळूहळू, कारण सगळ्यांना सम हे सम समज येत होतं, सर्वसमावेशक समाज राजनीती जोपर्यंत राजकारण नाही केलं तर फार पुढे जायला मिळणार नाही, जाऊ शकत नाही कोणी.
सर्वसमावेशक.
आणि बीजेपीने आज जे केलं, आज raj thackeray नी समजा ठीक आहे मोदीच्या समर्थनाचं एक सांगितलं की मी मोदी साहेबांना समर्थन देतो, पण ते निवडणूकमध्ये उमेदवार का उभे करू शकले नाही, प्रश्न असा आहे.
राज ठाकरेच्या भूमिकेबद्दल तर खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे आणि त्यांना त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात आणि प्रश्न अत्यंत म्हणजे अंधारेसारख्या महिला नेत्या उद्धव ठाकरेच्या अगदी त्यांना काउंटर जनसभेत करण्याचा प्रयत्न करतात.
हा, मला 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 असं मला नाही माझा असा एक समज आहे, माझी आपली एक समज आहे की जर राज ठाकरेला आत्ता ह्या निवडणूकमध्ये बीजेपीनी आपल्याबरोबर घेतलं असतं भाजपनी आणि त्यांना जागा दिली असती तर त्याचा जो फटका आहे तो उत्तर प्रदेशमध्ये बीजेपीला पडला असता. बीजेपीचा पर्टिक्युलरली जो ईस्टर्न जो पार्ट आहे त्याला ते युपीमध्ये पूर्वांचल म्हणतात, त्या भागात मोठा फटका बीजेपीला पडला असता, त्यामुळे त्यांना बरोबर घेतलं नाही.
अगदी अगदी. मराठी अस्मिता, मराठी टक्क्याबद्दल आपण बोलत असताना अर्थात तो आहे, पण तो बहुतांश मराठी समाज हा मुंबईच्या बाहेर गेलाय हे आपण मान्य करतो, कारण महागडी घरं मुंबईमधली त्यांना परवडली नाही आणि मुंबईतली काही लोकसंख्या ही दक्षिण मुंबई किंवा बाकी भागातली सुद्धा एक दोन मतदारसंघ की तिथली लोकसंख्या दोन हजार अकराची जनगणना जर आपण पाहिली तर फारशी काही तिथली जनसंख्या वाढली नाही, उलट ती ठाण्यातली पालघरमधली वाढली, अशा प्रकारची आकडेवारी पुढे येते.
पण मराठी टक्का सुद्धा मजबूत ठेवण्यासाठी म्हणून राज ठाकरेला महायुतीने सोबत घेतलं, म्हणजे त्याचा फटका उद्धव ठाकरे यांना बसावा आणि शिंदेची काही फारशी किमया इथे चालत नाही, जादू चालत नाही, म्हणून राज ठाकरेचा आधार घेऊन मराठी टक्का आपल्या बाजूने वळवावा अशी काही रणनीती सफल होताना दिसतंय.
मला मला असं वाटतंय की एकतर एक गोष्ट लक्षात घ्यावा की मुंबईतला जो मराठी मतदार आहे तो शिक्षित मतदार आहे, तो सेल्फ डिपेंडंट मतदार आहे, त्याला असं कोणी गृहीत धरू शकत नाही. तो रो हा जो मागचा काळ गेला दोन अडीच वर्षाचा, तो राजकारण तो बघतोय आणि त्याला सगळं कळतंय की कोण कशासाठी कोणाबरोबर जातंय. तर आत्ताच्या आणि ह्या सोशल मीडियाच्या युगमध्ये जेव्हा बातमी वाऱ्यासारखी एका सेकंदात पसर पसरते, विश्लेषण एका सेकंदात पसरतात, लोकांना एकमेकांची गा गाठी भेटी, बोलणं, भाषणं हे लगेच कळतात. त्यामुळे मला असं वाटत नाही की आता ह्या सगळ्या गोष्टींनी काही फार मोठा फरक पडणार आहे की हा हा
तुमचं म्हणजे हे स्पष्ट मत आहे की राज ठाकरेंच्या महायुतीसोबत जाण्यानी काही मराठी मतांवर त्यांचा फारसा प्रभाव पडणार नाही.
हा मी माझा हंड्रेड पर्सेंट हा मी ह्या मताचा आहे की आणि काही फरक पडणार नाही, कारण या वेळेला जे मत जी निवडणूक होत आहे त्यामध्ये लोकांनी आपलं माइंडसेट प्री पहिल्यापासून बनवलेलं आहे.
बरं, यापेक्षा आणखी एक वेगळा मुद्दा की उत्तर भारतीयांमध्ये स्थानिक मुस्लिम आणि हिंदी उत्तर भारतीय मुस्लिमांची संख्या पण खूप आहे. मग उत्तर भारतीयांची संख्या जर खूप असेल तर त्या उत्तर भारतीय मुस्लिमांनी कुणाला मतदान करायचं ठरवलं, त्यांचा काय ट्रेंड दिसतो? साधारणतः मी दक्षिण मुंबईमध्ये फिरलो होतो तर मला भेंडी बाजारमध्ये अरविंद सावंतांचं स्वागत प्रचंड मोठ्या प्रमाणात होताना दिसलं. याचं कारण नेमकं काय असेल?
मला मला असं वाटतंय की मुस्लिमान मुस्लिम वोटर आहे जे मुंबईचे असू दे किंवा देशातले कुठलेही असू दे. कर्नाटकचं मागचं इलेक्शन आपण बघितलं, मी आकडेवारी मागे बघत होतो, एट्टी एट पर्सेंट मुस्लिमांचा वोट काँग्रेसला गेला आहे, एट्टी एट पर्सेंट मुस्लिमांचा वोट काँग्रेसला गेला आहे. यामुळे आज congress कर्नाटकमध्ये सत्तेमध्ये आहे. जर असं काही कॉन्सॉलिडेट झालं तर मुस्लिम फक्त हे बघणार की बीजेपीच्या कॅन्डिडेटला कोण हरवू शकतो, तो शरद पवारचा कॅन्डिडेट असू द्या, तो उद्धव ठाकरेचा कॅन्डिडेट असू द्या, तो वंचित बहुजन आघाडीचा कॅन्डिडेट असू द्या, तो त्याला मत देणार.
म्हणजे वंचित बहुजन आघाडीची पण किमया जी दोन हजार एकोणीस मध्ये दिसली आपल्याला लोकसभा विधानसभेमध्ये, ती यावेळेला दिसणार नाही.
बीजेपीच्या कॅन्डिडेटला कोण हरवू शकतो, कोण ताकदवर आहे, कोण त्यांचं म त्यांची बाजू धरू शकतो, मुसलमान मुसलमान मुस्लिम वोटर जे आहे तो त्याला कन्सोलिडेट होऊन वोटिंग करणार.
आणि मुंबईतला दलित, मुस्लिम आणि बहुजन, ज्याला आपण म्हणजे डीएमके म्हणतो, पण डीएमके के म्हणजे कुण, हा
नाही, D M D M K दलित मुस्लिम आणि
कुणबी म्हणजे बहुजन आपण.
कुणबी ते आहेत, तो एक वेगळा समीकरण आहे.
दलितमध्ये दलित राजनीती आता Maharashtra ची सगळ्यांनाच माहिती आहे की किती ती विस्कटलेली घडी आहे की आता पण हे जे जेव्हापासून एक हे नॅरेटिव्ह, हे परसेप्शन तयार झालं आहे की बीजेपीला चारशे वोट पाहिजे कशासाठी, चारशे सीट पाहिजे कशासाठी, की संविधान बदलायला. आत्ता आत्ता कालच रामदास आठवले म्हटले की संविधान को खतरा नहीं है, bjp को खतरा है, संविधानाला काय खतरा नाही, congress काँग्रेसला खतरा आहे असं ते म्हटले.
त्यांना ती बाजू मांडावी लागेल ना, कारण ते त्यांच्या पक्षाकडून आहेत. हा,
पण
जो अमोल मिटकरी संविधानाच्या बचावासाठी लढत होता, लढत होते, ते सुद्धा आज म्हणतात की संविधानाला खतरा नाही, म्हणजे अर्थात ते त्यांची त्यांची बाजू आहे.
हा हा बरोबर आहे.
हा,
पण जो मेसेज डाऊन टू अर्थ गेलेला आहे, जे खालपर्यंत जे मेसेज पर्क्युलेट झालंय ते हे झालंय की आता जर बीजेपीला चारशे सीट दिली, चारशे जागा बीजेपीला मिळाली तर ते काही करू शकतात.
बरोबर.
हे जेव्हा जोपर्यंत जो जेव्हापासून गेलंय, आज प्रकाश आंबेडकर सारखे हेच म्हणता येते. पण ठीक आहे, प्रकाश आंबेडकरचं बोलण्याचं किती प्रभाव पडेल, दलित मतदाता किती त्यांच्याबरोबर येतील, तो एक भाग वेगळा आहे.
म्हणजे सातत्यानं प्रकाश आंबेडकरांवर भाजपची बी टीम, एम I am वर आरोप झाले की ते भाजपची बी टीम आहे, पण दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये लोकसभेमध्ये त्यांना किती मतं मिळतात यावरून लक्षात येईल की अजूनही आंबेडकरांचा कट्टर मतदार हा जिवंत आहे, अस्तित्वात आहे किंवा नाही आहे.
आहे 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 मी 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 हा मी तेच म्हणतो की मुस्लिम किंवा दलित किंवा दुसरे जे मतदाता आहे, अजून अजून म्हणजे इतर मतदाता, अपर कास्टचे पण मतदाता आहेत, त्यांनी आपला माइंडसेट प्रिपेअर केलेला आहे.
त्यावरून विधानसभेचं विश्लेषण पुढे करतात.
या वेळेला मुद्दे कुठेच दिसत नाही आहे, आरोप प्रत्यारोप दिसत आहेत. जनतेचे मुद्दे कुठे आहेत प्रचारात?
जनतेचा जाहीरनामा आपल्याला फारसा पाहायला मिळत नाही. मी अगदी थोडक्यात जर उत्तर उत्तर भारतीय मतदार संघ हा कोणाच्या बाजूने आता आपल्याला दिसतोय?
मला वाटतंय की जशी जशी हवा ही बदलत चालली आहे, बिहारमध्ये जसे नितीश कुमार सायलेंट झाले, झारखंडमध्ये जसं सोरेनला आतमध्ये टाकलं, दिल्लीमध्ये अरविंद केजरीवालला आतमध्ये टाकलं, त्या हिशोबाने आणि इथे लोकल लेवलला मराठी उमेदवार दिले, गुजराती उमेदवार दिला, मारवाडी उमेदवार दिला, पण एकही उत्तर भारतीय उमेदवार नाही दिलाय. याचा फटका काही प्रमाणात लोकांना पडेल. एक त्याचे दोन प्रकार होऊ शकतात, एक तर लोक विरोधात मतदान करतील किंवा मतदान नाही करतील,
मतदान करणार नाही याचा अर्थ जसं बोललं जातं की मतदानाचा टक्का सुद्धा मुंबईत इतर मतदारसंघाप्रमाणेच घटू शकतो, कमी होऊ शकतो.
घटू शकतो. येस,
दुसरं महत्वाचं कारण म्हणजे सुट्टीचा दिवस येत असल्यामुळे त्याला लागून असलेल्या सुट्टी उत्तर भारतीय, कोकणी, कोकणातले चाकरमानी, त्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर आणि दक्षिण भारतात सुद्धा राहणाऱ्यांची संख्या खूप आहे.
हो, ते पण आहे, बरोबर,
म्हणजे पश्चिम बंगालमध्ये राहणाऱ्यांची काही संख्या आहे, त्यानंतर मग दक्षिण भारतातले काही लोक आहेत, त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये राहणारे काही तेलुगू बांधव आहेत जे इथे राहतात.
बरोबर आहे.
दक्षिण भारतीय कुणाच्या बाजूने असेल?
दक्षिण भारतीयांचा तसं ठीक आहे. आता दक्षिण भारतीय आपण ते बघतो आमदार कमी कमी आहे आपला कोली सायन कोळीवाडामधनं एक आमदार आहे त्यांचा.
दक्षिण भारतीयाचा आमदार पण कॅप्टन तमिल सेल्वम आहे, भाजपचा आहे, सायन कोळीवाडा,
पण आता तसं लोकसभेची तुम्ही त्याच्या त्याच्याकडे आपण बघितलं लोकसभे लोकसभा सीट्सच्या प्रमाणे तर सर्वात जास्त दक्षिण भारतीय लोक एक तर या दक्षिण मुंबईमध्ये तुम्हाला बघायला मिळतील किंवा सबबमध्ये बघायला मिळतील. तर सबबमध्ये तो कुठे आहे ते एक बघावं लागेल. असा वर्षाचा जो north north central north central जी सीट आहे ते Ujjwal Nikam versus त्या त्या सीटमध्ये थोडंसं एक टक्का तीन चार टक्के ख्रिश्चन किंवा नॉर्थ साऊथ इंडियन लोक आहेत.
north central, Ujjwal Nikam versus Varsha Gaikwad.
तर तिथे आता त्यां त्यांना दुसरा पर्याय नाही आहे, त्यांना आपला विकल्प शोधावाच लागेल. कारण साऊथ इंडियामध्ये दक्षिण भारतामध्ये bjpचा आधार कुठे आहे?
बरोबर
तर पण प्रॉब्लेम असंच आहे की bjp ज्या हिशोबाने आपल्या इतर प्रदेशातमधला आपल्या युनिटचे लोकांना, आपल्या एकाईच्या लोकांना, तिकडच्या लोकांना इथे आणून आपल्या लोकांचं, आपल्या मतदारांचं मत परिवर्तन करते, तसं दुसऱ्या आता आत्तापर्यंत कुठल्या पक्षातनं मला बघायला मिळाले नाही.
बरोबर.
Congressकडे पण एवढा मोठा संघटन आहे, प्रत्येक राज्यात त्यांचे लोक आहेत, जिथे जिथे मतदान झालेलं आहे तिकडचे जे मोठे नेते आहेत त्यांना इकडे आणायला पाहिजे होतं, त्यांच्या त्यांना आपल्या लोकांबरोबर बोलायला लावलं होतं, तसं मला अजूनपर्यंत दिसलं नाही.
हम्म. अति एक संघटनात्मक नियोजन किंवा प्रचार सभांचं नियोजन, त्यात rahul gandhiंचं बी का फार काही प्रभावी रॅलीज मुंबईमध्ये भाषणं आपल्याला पाहायला मिळाली आणि उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस असेल म्हणजे अठरा तारीख.
जी हा तो त्याचा अभाव त्याचा अभाव दिसतो. नाही नाही झालं अजून, नाही नाही शेवटचा दिवस.
खूप धन्यवाद अभिमन्यू, अत्यंत विस्तारानं उत्तर दिली, वेळ काढला.
धन्यवाद
तुम्ही राजकीय संपादक आहात, त्यामुळे तुमच्यावर जबाबदारी अत्यंत मोठी आहे आणि एवढ्या सगळ्या धावत्या आपल्या जीवनातनं सुद्धा वेळ काढून तुम्ही Max Maharashtraला वेळ दिला, मला वेळ दिला, खूप धन्यवाद.
धन्यवाद. येऊया. धन्यवाद.